सगळ्या गावामध्ये सर्वात मोठी समस्या काय असेल तर ती म्हणजे बांध. एकरभर पडीक पडलेली असते, ती कसायला मनुष्यबळ नाही, वेळही नाही, पण पठ्ठ्याला शेजारचा बांध कोरायला फार वेळ असतो. मला अजूनही समजलंच नाही की या बांधात काय अडकलेलं असतं. एक हात, दोन हात, जास्तीत जास्त काय तर एक गुंठा लुबाडली तर किती उत्पन्न निघत असेल हो. पण marathi माणूस ना, तो त्या भावाचा बदला घेतल्याशिवाय चैनच नाही पडणार त्याला. एकाच आईबापाच्या पोटी जन्म घेतलेला कट्टर शत्रू बनतो आणि एक भला मोठा बांध दोघांमध्ये निर्माण होतो. असे अनेक बांध आयुष्यात असतात. लोकांच्या जमिनी कोरून करोडपती झाल्याची एक तरी बातमी कधी ऐकली आहे का आपण? पण आम्ही दळभद्री माणसं बांध कोरायचे बंदच नाही करत. माझी 10 एकर, 15 एकर, नुसत्या बाता ऐकायच्या हो. या मायभूमीवर किती आले आणि किती गेले, ती जमीन ना आहे तशीच आहे. आपण फक्त फुशारक्या मारायच्या. याच मायभूमीने जन्माला घातलं, वाढवलं, पालनपोषण केलं आणि शेवटी स्वतःमध्ये सामावून देखील घेतलं. डोळ्यान देखत मी मी म्हणणारे, वाघासारखे डरकाळ्या फोडणारे अक्षरशः धुळीला मिळाले. पण आम्ही मात्र तसेच सांड, काहीच फरक नाही. 2 दिवसाचं तारुण्य, शक्ती संपली की मग तळ्यावर येतो. मला सांगा, बांध कोरणाऱ्यांनी बंगले बांधले, अलिशान गाड्या घेतल्या नाहीत ना? कारण ज्यांनी बंगले बांधले, अलिशान गाड्या घेतल्या, त्यांना काहीतरी साध्य करण्याच्या नादात बांध कोरायला कधी वेळच मिळाला नव्हता हो. शेवटी आयुष्य मर्यादित आहे. आनंद बिनधास्त घेत जगा. दुःखाचं प्रदर्शन करत व जगण्यापेक्षा प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. मातीत जन्मलास मातीत मिसळणार, मग मिजास काय कामाचा? माणूस म्हणून जग ना बाबा. लोकांची वाट लावायच्या नादात तुझी केव्हा लागेल कळणार पण नाही. शेवटी एवढंच, बांध कोरण्यापेक्षा आपापसातील शत्रुत्वाचे बांध नष्ट करा. आणि हो, जगा, जगवा आणि जगत राहा आणि जगत राहा.